ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जयसिंगपुरात नगराध्यक्ष पदासाठी बारा तर नगरसेवक पदासाठी दोनशे एक अर्ज दाखल. जयसिंगपूर नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी बारा तर नगरसेवक पदासाठी दोनशे एक इतके अर्ज दाखल झाल्याने आता माघारीसाठी नेत्यांची डोकेदुखी होणार आहे.
दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला होता. पहिले दोन दिवस एक व दोन प्रमाणात उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जयसिंगपूर पालिकेत संख्या वाढली होती. अशातच रविवारीही अर्ज भरण्यासाठी मुभा दिल्याने जादा अर्ज दाखल झाले होते. अखेर सोमवारी शेवटच्या दिवशी सकाळी साडेनऊ पासून जयसिंगपूर पालिकेत उमेदवार व समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण या येण्यापूर्वीच नगरपालिका भरगच्च अशी भरली होती. सकाळी अकरा वाजल्यापासून उमेदवारी अर्ज घेण्याचे काम सुरू होतं. दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व उमेदवारांना नगरपालिकेत घेऊन अर्ज स्वीकारण्याचं काम बंद केलं व आत घेतलेल्या उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यासाठी रात्री आठ वाजेपर्यंत काम सुरूच होतं. दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी विनायक शंकर नलवडे, आदित्य राजेंद्र पाटील, नितीन लक्ष्मणराव जाधव व सुलतान मोहम्मद शेख अशा चार जणांनी सोमवारी अर्ज दाखल केले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.